नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025, पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक, प्रश्नपत्रिका संच क्रमांक 9 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? सर्वाधिक महिला शिक्षिका असणारे प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे केरळ राज्य आहे. काय मित्रांनो, सर्वाधिक महिला शिक्षिका असणारे राज्य म्हणजे केरळ आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, नुकतेच भारताने बनवलेले INS Mahendragiri काय आहे? नुकतेच भारताने बनवलेले INS Mahendragiri हे काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे युद्ध नौका आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसराय कोण? स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसराय कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्री राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसराय आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, विश्वचषक खो खो स्पर्धा भारतात कुठे म्हणजे कोणत्या ठिकाणी होणार आहे? विश्वचषक खो खो स्पर्धा भारतात कोणत्या ठिकाणी होणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिल्ली या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महानगरपालिकेचे अध्यक्षास महापौर हा शब्द कोणी सुचवलेला आहे? महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर हा शब्द कोणी सुचवलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुचवलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, 2011 जनगणना सर्वात कमी शहरी लोकसंख्येचे प्रमाण असलेले राज्य कोणते आहे? 2011 जनगणना सर्वात कमी शहरी लोकसंख्येचे प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हिमाचल प्रदेश आहे. काय मित्रांनो, 2011 जनगणना म्हणजे सर्वात शहरीकरण कमी असलेले राज्य म्हणजे हिमाचल प्रदेश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, आधुनिक भारताचे जनक कोणास म्हणतात? आधुनिक भारताचे जनक कोणास म्हटले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राजाराम मोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, विश्वचषक खो खो स्पर्धा किती देशाचे संघ सहभाग होणार आहेत? विश्वचषक खो खो स्पर्धा किती देशाचे संघ सहभागी होणार आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 24 देशाचे संघ हे सहभाग घेणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, आधुनिक महाराष्ट्र राज्याची कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दक्षिण. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, खालपैकी कोणते कवक हे उपयुक्त कवक आहे? खालपैकी कोणते कवक हे उपयुक्त कवक आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पेन्सिलिन. काय मित्रांनो? पेन्सिलिन हे उपयुक्त कवक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, इंग्रजांनी भारतावर किती वर्षे राज्य केलेले आहे? इंग्रजांनी भारतावर किती वर्षे राज्य केलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 150 वर्षे राज्य इंग्रजांनी केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, खालपैकी विक्रमशिला म्हणजे विद्यापीठचे संस्थापक कोण आहेत? खालपैकी विक्रमशिला विद्यापीठचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे धर्मपाल हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, आम्ल पदार्थाची चव कशी असते? आम्ल पदार्थाची चव ही कशी असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आंबट. आंबट काय मित्रांनो? आम्ल पदार्थाची चव म्हणजे आंबट असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, देशाचा आर्थिक वाढीचा दर 2023 ते 2024 या आर्थिक वर्षामध्ये किती होता? देशाच्या आर्थिक वाढीचा दर 2023 ते 2024 आर्थिक वर्षामध्ये किती होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 8.2% हा होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्हिक्टोरिया सरोवर. काय मित्रांनो? आफ्रिका खंडातील सर्वात मोठे सरोवर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, चंद्रताल काय मित्रांनो? चंद्रताल हे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हिमाचल प्रदेश म्हणजे चंद्रताल हे सरोवर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चेतापेशी. काय मित्रांनो? मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डॉक्टर तारा भवाळकर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आत्मवाचक सर्वनाम आहे. काय मित्रांनो? आत्मवाचक सर्वनाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, आशिया खंडातील सर्वाधिक लोकसंख्येच्या घनतेचा देश कोणता आहे? आशिया खंडातील सर्वाधिक लोकसंख्येचा घनतेचा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिंगापूर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भूपती या शब्दाचा योग्य समास ओळखायचा आहे. भूपती या शब्दाचा योग्य समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे षष्ठी तत्पुरुष समास. का मित्रांनो? षष्ठी तत्पुरुष समास हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, जिम्सचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? जिम्सचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यामध्ये आढळतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे छत्तीसगड या राज्यामध्ये जिम्सचे सर्वाधिक साठे आढळतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, खालील नामाचा प्रकार ओळखायचा आहे. वात्सल्य. काय मित्रांनो? खालील नामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे वात्सल्य. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भाववाचक नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली ते स्थान अजूनही दाखविण्यात येते हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली ते स्थान अजूनही दाखविण्यात येते हे कोणते म्हणजे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मिश्र वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, दीनमित्र म्हणून कोणाला ओळखले जाते? दीनमित्र म्हणून कोणाला ओळखले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे श्री मुकुंदराव पाटील यांना ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, दिवसभर पावसाची रिपरिप चालू आहे वाक्याचा काळ ओळखायचा आहे. दिवसभर पावसाची सॉरी, पावसाची रिपरिप चालू आहे म्हणजे आपला काळ ओळखायचा आहे. इथे मिस्टेक झाली आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. काय मित्रांनो? अपूर्ण वर्तमान काळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने आल्यास कोणता अलंकार होतो? कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने आल्यास कोणता अलंकार होतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यमक अलंकार होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कोणते शहर पोलाद नगरी म्हणून ओळखले जाते? कोणते शहर पोलाद नगरी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जमशेदपूर. हे काय मित्रांनो? हे शहर पोलाद नगरी म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, संविधान सभेत संपूर्ण संविधानाचा स्वीकार कोणत्या दिवशी करण्यात आलेला आहे? संविधान सभेमध्ये संपूर्ण संविधानाचा स्वीकार कोणत्या दिवशी करण्यात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.